मंगळवार आणि putrada ekadashi संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची प्रगती होईल. सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, कच्चं दूध टाकून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या दररोजचे नित्यकर्म, देवपूजा वगैरे आटपून भगवान विष्णूची सेवा उपासना करायची आहे आणि संध्याकाळी तिन्ही सांजेच्या टायमाला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, ज्यामध्ये आपण कापूर जाळतो ते स्टँड घ्या किंवा एखादी पंती घ्या, त्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे आहे आणि तांदूळ टाकल्यानंतर पाच किंवा तीन भीमसेन कापूरच्या वड्या साजूक तुपामध्ये भिजवून त्यावर ठेवायचे आहे. आपल्याला दोन लवंगा आणि दोन हिरवी विलायची आहे ती घ्यायची आहे आणि हातामध्ये चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे. मुलावरून पाच वेळेस सात वेळेस उतरवून घ्यायची आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीवरून, पतीवरून, आजारी व्यक्तीवरून उतरवून घ्यायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे भांडं जे आहे तर ते देवघरासमोर ठेवून तिथे प्रज्वलित करायचं आहे. घरातील इडापिडा, भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि आपल्याला हे देवघरासमोर जाळायचं आहे.